मी
एक मिनिट, एक मिनिट. हां.
मी मुझफ्फर सय्यद, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंच अध्यक्ष आणि माझ्या शेजारी जे बसलेत आमच्या छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंचचे ते उपाध्यक्ष आहेत. सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना असे अनेक विषय येतात. आत्ता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा चित्रपट येऊ येऊ लागलेला आहे. म्हणजे 11 एप्रिलला त्याचं प्रदर्शन होतं, परंतु थांबवण्यात आलं आहे आणि ते पुढे आता होणार आहे. यापूर्वी सोनी वाहिनीवरून जवळजवळ 1.5 वर्ष एक सिरियल क्रांतीज्योती म्हणून दाखवण्यात आली. मग आता जी काही बातमी आलेली आहे स्थानिक वर्तमानपत्रातून किंवा ज्या लोकांनी पत्र दिलं आहे रत्नागिरीला जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना, तर त्या पत्रामध्ये, त्या बातमीमध्ये एक चौकट अशी आहे की Fatima Shaikh यांचं योगदान नाही. मुळातच विषय असा आहे की ज्या वेळेला ज्योतिबाने मुलींची शाळा सुरू करण्याचा विचार केला, त्याच्यावर अंमल होतंय असं वाटल्यानंतर प्रस्थापितांनी, ज्यांना हे स्त्री शिक्षण किंवा मुलींचं शिक्षण नको होतं, त्यांनी काय केलं की गोविंदराव फुले, महात्मा ज्योतिबा फुल्यांचे वडील, यांच्यावर दडपण आणलं आणि त्यांना सांगितलं की जर ज्योतिबाने मुलींचं शिक्षण सुरू केलं तर आम्ही त्यांना तुमच्या घराला वाळीत टाकू, म्हणजे बहिष्कृत करू. मग गोविंदराव फुल्यांनी असा निर्णय घेतला. ज्योतिबांना सांगितलं की बाबा रे, तू हे करू नकोस. पण ज्योतिबा आपल्या निर्णयावर ठाम होते. समाज सुशिक्षित झाला पाहिजे, महिलांनी शिकलं पाहिजे असं त्यांचं मत होतं. त्या कारणास्तव ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईला घर सोडावं लागलं आणि ते घर सोडल्यानंतर पुण्यामध्ये दवंडी पिटवण्यात आली की ज्योतिबांना कुणीही घर भाड्याने सुद्धा द्यायचं नाही. ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई एक ट्रंक उचलून, त्याच्यात काही कपडे आणि ते ट्रंक उचलून घरातून बाहेर पडले. त्यांना कुणीही आश्रय दिलेला नाही आणि तो आश्रय देण्याचं काम उस्मान शेख आणि Fatima Shaikh यांनी केलं आहे. आणि या सगळ्यामध्ये गफार मुन्शी बेग यांचा एक मोठा रोल आहे, कारण मुळातच महात्मा ज्योतिबा फुले जे कार्य केलं आहे ते अतुलनीय आहे. म्हणजे त्याला कुठलीच तुलना नाही, त्याला तोडही नाही, नाहीतरी क्रांती घडलीच नसती. महात्मा ज्योतिबा फुलेंना शाळेतून गोविंदराव फुल्यांनी काढून टाकलं होतं, काढून घेतलं होतं. त्यांना सांगण्यात आलं, अरे गोविंदा, तो ज्योत्या शाळेत जाऊन काय करणार, तो माळ्याचा पोर आहे, शेवटी तो कुठेतरी माळ्यातच राहणार. हा विषय ज्या वेळेला आला तेव्हा गोविंदराव फुल्यांनी त्यांना शाळेतून काढून घेतलं. गफार मुन्शी बेग हे गोविंदराव फुल्यांचे मित्र होते. त्यांना ज्या वेळेला कळलं की ज्योतिराव अत्यंत हुशार आणि त्यांना शाळेतून का काढलं, त्यावेळेला ब्रिटिशांचा अंमल होता आपल्या देशावर आणि त्या काळामध्ये गफार मुन्शी बेगाने गोविंदरावांना सांगितलं की बाबा रे, तुम्हाला जमत नसेल तर मी ज्योतिरावांना शाळेत टाकतो आणि स्वतः ॲफिडेविट करून ज्योतिरावांना शाळेत पुन्हा पाठवण्यात आलं. जर गफार मुन्शी बेगने हे कार्य केलं नसतं तर ज्योतिराव शिकलेच नसते, पुढची क्रांती घडली नसती. म्हणजे आज कसं होतं आहे का, आपण इतिहासाचं विकृतीकरण करायला लागलो आणि तुमचं माझं आम्ही तुम्ही असं करायला लागलो. खरा इतिहास असा आहे की जर गफार मुन्शी बेग या मुस्लिमग्रस्ताने, त्या मुस्लिम मुद्दाम वापरतोय का की आता काय झालं आहे की योगदान नाकारायचं, योगदान नको आहे. सगळे आपण भारतभूमीची लेकरं आहोत, भूमिपुत्र आहोत. आम्ही तर राजधानी रायगड म्हणजे शिवछत्रपतींची जी रायगड राजधानी आहे, आम्ही शिवमावळेच आहोत या भूमीतले. तर या पद्धतीचं जर योगदान त्यावेळेला त्यांनी दिलं नसतं तर पुढचं इतिहासच घडला नसता. इतकं झाल्यानंतर पहिली शाळा म्हणजे Fatima shaikh आणि गफार शेख या भाऊ बहिणीने त्यांना आश्रय दिला, घरातली भांडी दिली, जेवण शिजवून जे काय होतं मैत्री त्याने आणि माणुसकी जोपासली. आणि पहिलं काम प्रौढ शिक्षणाचं त्याच घरामध्ये, उस्मान शेखच्या घरामध्ये गंजपेठेमध्ये सुरू झालं. तिथून पुढे हा प्रवास सुरू झाला. सावित्री माई ज्या वेळेला शाळेत जायच्या मुलींना शिकवायला, शेण दगड गोठे जे काय मारायचे होते ते मारतच होते. म्हणजे विषय असा आहे की विरोध कुणाचा होता, त्या विरोधाला झुगारून हे सगळं चाललं असताना Fatima shaikh या अशिक्षित होता, त्यांना सावित्रीमाईने शिक्षण दिलं, कारण मुळातच फातिमा माई या अत्यंत हुशार चालाक होत्या. हे सावित्रीमाईने हेरलं आणि त्यांना शिक्षण दिलं आणि त्या पद्धतीने त्यांनी शिक्षण घेऊन सावित्रीमाईच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या त्या चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे. ज्या वेळेला सावित्रीमाई आजारी पडल्या, माहेरी गेल्या नायगावला, त्या येऊ शकल्या नाही, म्हणून त्यांनी ज्योतिबाला पत्र लिहिले. ते पत्र आहे आपल्याकडे, तुम्हाला आता दाखवतो ते. त्या पत्रात त्यांनी लिहिलं आहे की मला थोडं बरं वाटतंय, पण परत पलटी मारते प्रकृती माझी. मी नसताना फातिमाला कष्ट होतील पण ती कुरकुर करणार नाही, असं पत्र आहे माता फुलेंचं. आता इतकं सगळं आपण नाकारणार आहोत काय? एकतर पहिल्यांदा कुणी त्यांना आश्रय दिला नाही, तो आश्रय या शेख कुटुंबियांनी दिला. पुढे त्यांच्या चळवळीमध्ये त्यांच्या ह्या जो काय ज्याने क्रांती घडवली त्या क्रांतीमध्ये त्यांचा सहभाग आहे. आणि सावित्रीबाई आजारी असल्यानंतर त्या शाळेच्या मुख्याध्यापका म्हणून Fatima shaikh याने काम केलेलं आहे. आता इतकं सगळं जर उघड आहे आपल्याकडे आणि त्याचे पुरावे आहेत. बरं, याविषयी अनेक लेखकांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. त्याच्यात रानडे म्हणजे न्यायमूर्ती रानडे हे महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहेत आणि त्यांच्याच घराण्यातल्या या शांता रानडे यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. आता हे नाकारू शकतोय का आपण? पुराव्यानिशी त्याने तारीख देऊन सगळं लिहिलेलं आहे. ज्या वेळेला ब्रिटिशाने यांचा सत्कार केला, सन्मान केला, त्यावेळेला त्या कार्यक्रमाचं नियोजनसुद्धा फातिमाबी शेखने केलेल्याचा उल्लेख आपल्याकडे आहे. असं सगळं असताना आता जी परिस्थिती आपण निर्माण करतोय किंवा योगदान नाकारायचं जे काम करतोय ते चुकीचं आहे. म्हणजे फातिमाबी शेख यांचं योगदानच नव्हतं, मग ज्योतिबा आणि सावित्रीबाईंना घरातून परागंदा केल्यानंतर त्यांना आश्रय कोणी दिला, कुणाच्या घरी राहिले? आणि आज परिस्थिती अशी आहे पुण्यामध्ये, आम्हीसुद्धा कामाला लागलेलो आहोत. एक लक्षात घ्या, हे मोडीमध्ये पत्र आहे, त्याचं भाषांतर करायचं काम चाललं आहे आणि पुणे महानगरपालिकेकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. कारण ज्या घरामध्ये Fatima shaikh आणि उस्मान शेखच्या घरामध्ये ज्योतिबा राहिले, आज तेच घर ज्योतिबाचं दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे मूळ मालक शेख आहेत, तर तोही विषय आता पुढे आलेला आहे. फक्त काय की तो चित्रपट येतो, त्या चित्रपटाच्या अनुषंगाने कुठतरी वेगळेपणा दाखवायचा आणि योगदान नाकारायचं, तर तसं काय योगदान कोण नाकारू शकत नाही. आज आपणासमोर जे यायचं कारण इतकंच आहे की हे जे आपल्या बहुजन समाजामध्ये किंवा लोकांना भ्रमित करण्याचं जे काम चाललेलं आहे ते कुठेतरी थांबावं. ह्या आपल्या जे खुलासाचा जो उद्देश आहे तो आजच्या पत्रकार परिषदेचा हाच आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की माहिती आहे का, की समाजामध्ये उगाचच आपण एकमेकाकडे संशयाने पाहत राहतो. मग कुठेच लवलेश नाही आहे, म्हणजे लहूजी उस्ताद, Fatima shaikh, Usman Shaikh, Gaffar Munshi हे जर नसते तर ज्योतिबाची चळवळ पुढे चाललीच नसती, मला तर ज्योतिबा शिकलेच नसते. पण तिथून हा प्रवास सुरू झालेला आहे आणि Fatima shaikh यांचं योगदान तोलामोलाचं आहे याचे सबळ पुरावे आपल्याकडे आहेत. मी तर म्हणेन, अंधार भेदला अज्ञानाचा पेटविली ज्ञानाची ज्योत, अंधार भेदला अज्ञानाचा पेटविली ज्ञानाची ज्योत, सलाम तुझला लाख फातिमा मायतो आमची ज्ञानदाती. विषय काय माहिती आहे का, की आपण कुठेतरी विषय डायव्हर्ट करतोय किंवा भ्रम निर्माण करतोय, ते थांबलं पाहिजे.
आता तुम्ही जे